ते अवगुण शोधण्याचे दोन मार्ग आहेत. त्या मार्गाकडे आपण जात नाही. परमार्थ अध्यात्म आपण फक्त वरवरचा ठेवलाय. एक लक्षात घ्या, भजन, कीर्तन, नामस्मरण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिकडे नेण्याकरता आहेत, अंतर्मुखी प्रवास होण्याकरता आहेत. वरवर नाही. फक्त आपण सात दिवस आलो, मंडपामध्ये कीर्तन प्रवचन श्रवण केलं आणि मंडपाच्या बाहेर जाऊन विसरलो, काही फायदा नाही त्याचा, काहीच फायदा नाहीये. जोपर्यंत ते आपल्या आचरणात येत नाही, जोपर्यंत ते आपल्या वृत्तीत येत नाही, तोपर्यंत काही अर्थ नाही, काही नाही, फक्त भार माथा व्हायला सारखं होतं. दोन मार्ग आहेत आपले अवगुण ओळखण्याचे. आपण एका एका स्तराला चालू आहे. या जगामध्ये कीर्ती होते, कीर्तीची अपेक्षा प्रत्येकाला आहे, पण कीर्ती होते कोणाची? सद्गुणांची. पण सद्गुणांची कीर्ती होत असताना अगोदर अवगुण घालावे लागतील. अवगुण घालवण्याकरता अगोदर ते मान्य करावे लागतील आणि मान्य करण्याकरता अगोदर ते आपल्याला कळावे लागतील. कळलं नाही तर मान्य कुठून करणार? आणि कळण्याकरता दोन मार्ग आहेत. कुठले? मन लावा एकांती साधू संगे, मन लावा एकांती.